काय नाही, कार्यक्रम आहे, कार्यक्रम तुमचं चालू आहे, चालू दे, चालू दे, चालू, काय नाही अडचण नाही, ते चालू दे, चालू दे, काय नाही. मॅडम घे की खुर्ची आहे. ए लोळे, खुर्ची आणली दोन तीन अजून दोन तीन. अरे राजू.
आपले म हायस्कूल शाळा तसेच हायस्कूल शाळेचे व्यवस्थापन यांचा आम्ही आभार मानतो. का तर आम्हाला वेळात वेळ काढून त्यांनी मुलांना मार्गदर्शन करण्याची एवढी मोठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यासाठी प्रथमतः मी शाळे शालेय स्टाफ असेल तसेच क कमिटी, स्कूल कमिटी, स्थानिक स्कूल कमिटी असेल यांचे आभार व्यक्त करून आम्ही आज जो कार्यक्रम घेणार आहे, आज आपण कार्यक्रम कुठला घेणार आहे? स्पर्श म्हणजे कुष्ठरोग जनजागृती. कुष्ठरोग जनजागृती काय तीस उद्या काय आहे तीस जानेवारी, बरोबर का? महात्मा गांधींची काय आहे पुण्यतिथी, त्यानिमित्ताने आपण कुष्ठरोग निवारण दिन साजरा केला जातो. काय केला जातो? कुष्ठरोग निवारण दिन. आता कुष्ठरोगाबद्दल बऱ्यापैकी तुम्हाला माहिती सांगितलेली आपण. अंगावरती लालसर चट्टा उठणे, न खाजणारा न दुखणारा चट्टा, हे आपल्याला अभियान तीस जानेवारी ते म्हणजे पंधरवडा साजरा करणार आहे. त्यामध्ये काय करणार आहे आपण, आपल्या आशाताई असतील किंवा आरोग्य कर्मचारी असतील, हे घरोघरी जाऊन अंगावरती न खाजणारे न दुखणारे जे चट्टे असतात, बरोबर का? आपण बघितले ना, पण तुम्हाला अभ्यासात बी असेल कुष्ठरोग कशामुळे होतो, काय होतो, त्याची लक्षणं काय, न खाजणारा न दुखणारा तेलकट चट्टा, असे जो आजार आहे हा सांसर्गिक आजार आहे, हा काय दैवी शाप किंवा अनुवंशिक नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, तुम्ही आरोग्यदूत म्हणून काम करणारे, आपण काय करायचं, आपण कुणाच्या चेहऱ्यावरती आपल्या आजूबाजूला कुणाला असं असेल तुम्हाला वाटलं की बाबा यांच्या अंगावरती चट्टे आहेत, लालसर चट्टे, न खाजणारे न दुखणारे असतील, तर अशा लोकांना काय करायचं, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणून त्यांना आपण मोफत औषधोपचार देणार आहे. त्यांची तपासणी होणार, तपासणी केल्यानंतर काय करायचं, औषधोपचार मोफत होतो. यामध्ये दोन प्रकारचा कुष्ठरोग असतो, एक सांसर्गिक आणि असंसर्गिक, पी बी आणि एम बी हा विषय दोन प्रकारचा असतो. म्हणजे एकामुळं म्हणजे ए, सांसर्गिक असतो तो कसा होतो, त्या माणसाच्या शान सानिध्यात जर आपण तीस तास आलो म्हणजे तो कधी पसरतो, त्या कुष्ठरोग बाधित लोकांच्या सानिध्यात जर आपण तीस तास आलो किंवा त्याच्या आजूबाजूला आपण राहत असेल तरच कुष्ठरोग होतो. एक बाबा अर्धा तास थांबलो, तासभर थांबलो तर आपल्याला कुष्ठरोग होत नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याची लक्षणं तुम्हाला मी सांगितली, न खाजणारा न दुखणारा लालसर चट्टा असतो आणि भुवयाची केस कमी होणे, बोटं वाकडे होणे किंवा पायाला जखम होणे, जखम झाली तर कळत नाही. ह्यासाठी आजूबाजूला आपण जे लोक असतील किंवा आपण समाजात काय करायचं, जनजागृती करायची. तुम्ही आरोग्य दूत आहात, तुम्ही सांगायचं, तुम्ही चार लोकांना घरी गेल्यानंतर किंवा व आमच्या शाळेत आज कुष्ठरोगाविषयी माहिती झाली, माहिती दिली किंवा जाताना येताना तुम्हाला असा कोण जर लोक माणूस दिसला तर आपण काय करायचं, त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र असेल किंवा तुमच्या सरांना सांगायचं, बाबा सर आम्हाला इथं इथं असा एक माणूस दिसला, त्याच्या च चेहऱ्यावरती लालसर चट्टा होता, त्याची बोट वाकडं होती, मान माहिती देतील. त्यामधून त्या पेशंटचा आपण तपासणी करू आणि तपासणी केल्यानंतर जर असेल तर त्याला औषधोपचार देऊ. आणि महत्त्वाचं कसं आहे, हे जरी कोणी जरी पेशंट असेल तर गव्हर्नमेंट त्याचा पूर्ण मोफत उपचार करतं. त्याला एम सी आर नावाची चप्पल असते, परत बाकीचं ऑपरेशन जर असेल तर ऑपरेशन फ्री केलं जातं. मोठी सर्जरी केली तर त्याला बारा हजार रुपये दिले जातात. म्हणजे जे कुष्ठरोग पेशंट आहेत त्यांच्यासाठी. तर आपण काय करायचं, आपण इथून पुढे एक लक्षात ठेवायचं, आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये कोणाच्या तोंडावरती, पायावरती, हातावरती, आता आपल्यापैकी ऊसतोड कामगार आलेत, बरोबर, भर भरपूर कामगार आलेत, जाता येता ऊसतोड कामगार असतात का नाही, त्यांच्या जरी तुम्हाला दिसलं असं कोणी की बाबा काय नाही त्याच्या अंगावरती चेहऱ्यावरती चट्टा दिसतोय, तुमच्या सरांना सांगा किंवा उपकेंद्रात जाऊन सांगा, इथं इथं बाबा असे कर्म लोक आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती चट्टे आहेत, खाजत नाही, दुखत नाही, तर मग आमचे कर्मचारी जाऊन तिथं बघतील आणि त्याचं निदान करून त्यांना औषधोपचार मोफत देतील. आलं लक्षात? उद्यापासून कसला सप्ताह साजरा करायचा आपल्याला? कुष्ठरोग पंधरवडा, सॉरी पंधरवडा म्हणजे तीस तारखेपासून तेरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला समाजात जे कुष्ठरोगी आहेत त्यांना सेवा द्यायची, त्यांना औषधोपचार द्यायचा आहे आणि कुष्ठरोगाबाबत कुठलाही ब भेदभाव करायचा नाही. ते बी आपल्यासारखेच बांधव आहेत, त्यांच्यावरती तो आजार झालेला आहे, त्यांना बा म्हणजे समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला बदलायचा आहे. ते बी आपलीच बा बांधव आहेत, तर त्यांना आपण काय करायचं, औषधोपचार देऊन पूर्ण बरं करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करायचं आहे. त्यासाठी मी सहाय्यक संचालक कुष्ठरोग तसेच जिल्हा परिषद आरोग्य विभाग पुणे तसंच तालुका पंचायत समिती पुरंदर यांच्यामार्फत तुम्हाला सांगतो की आपण आरोग्यदूत म्हणून काम करा. समाजामध्ये जे कुष्ठरोग पीडित रुग्ण आहेत किंवा व्यक्ती आहेत त्यांना समाजाच्या प्रवाहात आणून त्यांना आपण बरं करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My मायक्रोबॅक्टेरिया लेप्री या जंतूपासून होतो असून तो अनुवंशिक आहे. कुष्ठरोग हा आजार पूर्वीच्या जन्माचा पाप नाही. कुष्ठरोगाच्या मुख्य लक्षणामध्ये त्वचेवरील बधीर फिकट रंगाचा चट्टा हे आहे. जर आपणास असे लक्षण आढळून आल्यास ताबडतोब आपल्या गावातील आशा सिस्टर किंवा आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधून कुष्ठरोग आ आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. कुष्ठरोगावर सर्व सरकारी दवाखान्यात औषध उपचार मोफत उपलब्ध आहेत. कुष्ठरोग हा औषध उपचार घेतल्याने पूर्णपणे बरा होतो. कु लवकरच निदान, वेळेवर व नियमितपणे उपचाराने विकृती टाळता येते व कुष्ठ कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो.
अ, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत अ, कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र हे अभियान राबवत असताना आज मांडकी या ठिकाणच्या उपकेंद्रातील सर्व अधिकाऱ्यांनी कुष्ठरोगाबद्दलची अतिशय चांगली माहिती दिली. याच्यातून मुलांमध्ये अ, चांगल्या प्रकारची जागृती झाली आणि हा आजार होऊ नये यासाठी काय दक्षता घ्यावी किंवा हा आजार कसा ओळखावा, अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन की त्यांनी केलं. त्याबद्दल मी या मांडकी आरोग्य उपकेंद्राचे सर्व अधिकाऱ्यांचं आभार मानतो. अशाच पद्धतीने अ, नवनवीन आरोग्याविषयीच्या अ, आरोग्याविषयी माहिती आम्हाला द्यावी, जेणेकरून मुलांचा शारीरिक विकास व त्यांच्या आरोग्याविषयीच्या का काही ज्या अ, आरोग्याविषयीच्या समस्या असतील त्या चांगल्या पद्धतीने सोडवण्यासाठी अ, त्यांचा उपयोग होईल. त्यांचं मी पुन्हा एकदा आमच्या न्यू इंग्लिश स्कूल मांडकी विद्यालयाच्या वतीने अ, या मांडकी अ, उपकेंद्र आरोग्य अधिकाऱ्यांचं आभार मानतो. ठीक आहे.
आज आमच्या न्यू इंग्लिश स्कूल मांडकी या विद्यालयामध्ये स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान दोन हजार पंचवीस, Sparsh Leprosy Awareness Campaign two thousand twenty five यांच्या अंतर्गत आज विद्यार्थ्यांना कुष्ठरोग जनजागृतीसाठी शपथ देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना कुष्ठरोग कसा ओळखावा, त्यांच्या आजूबाजूला जरी कुणी अ, कुष्ठरोग बाधित व्यक्ती असेल तर त्यांना लवकरात लवकर अ, सरकारी आरोग्य केंद्रामध्ये जाण्यास सांगावे किंवा त्यांच्या मित्रांमध्ये कुणी असेल तर त्याची कल्पना आरोग्य केंद्रामध्ये द्यावी. तसेच अ, याची माहिती ते आशा सेविकांना देखील अ, देऊ शकतात. आणि हा जो अ, अभियान आहे तो तीस ऑक्टोबर, सॉरी.
तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. तर या कालावधीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की ह्या अभियानामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घ्यायचा आहे आणि जे कोणी कुष्ठरोग बाधित व्यक्ती असतील किंवा विद्यार्थी असतील तर त्याची माहिती आरोग्य केंद्रामध्ये द्यायची आहे. आज हे मांडकी प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रातील अधिकारी व कर्मचारी आमच्या शाळेमध्ये आले. त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना छान मार्गदर्शन केलं, शिक्षकांना देखील माहिती सांगितली. त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनपूर्वक.
माझे नाव शिंदे रुपाली सागर. आज न्यू इंग्लिश स्कूल मांडकी विद्यालयामध्ये मांडकी आरोग्य के उपकेंद्रातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी येऊन स्पर्श कुष्ठरोगी जनजागृती अभियान दोन हजार पंधरा याचं संपूर्ण असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना दिलं. त्याचबरोबर समाजामध्ये कुष्ठरोगी जे आहेत त्यांच्याविषयी जे गैरसमज आहेत ते गैरसमज कसे निर्माण होतात किंवा ते गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तीस जानेवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुष्ठरोग निवारण दिन साजरा करावा आणि समाजामध्ये कुष्ठरोगांबद्दल जो समाजामध्ये गैरसमज आहे तो विद्यार्थ्यांना सांगितला की आजूबाजूला असे कुष्ठरोगी किंवा त्याची लक्षणं आहेत ती सांगितले सांगितलेली आहेत आणि त्या लक्षणाचं जर त्यांना असं दिसलं तर विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता किंवा समाजामध्ये जनजागृती कशी निर्माण करावी या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. आणि तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या पंधरवड्यात विविध आरोग्य शिक्षणाचे कार्यक्रम कसे राबवावेत या संदर्भात उपकेंद्रातील सर्व अधिकाऱ्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणि त्या दृष्टीने आमच्या विद्यालयातील विद्यार्थी ते जनजागृतीचं काम तर नक्कीच करणारच आहेत आणि त्यांनीही वेळोवेळी येऊन आमच्या विद्यालयातला मार्गदर्शन करावे आणि आता खूप छान पद्धतीने माहिती दिलेली आहे, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. धन्यवाद.
जनजागृती अभियान
जनजागृती अभियान
कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त
कुष्ठरोग दिनानिमित्त
निवारण दिनानिमित्त
शपथ घेतो की
शपथ घेतो की
कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या
कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या
व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रात जाण्यास प्रेरित करील. जर कुष्ठरोग असेल तर
जर कुष्ठरोग असेल तर
त्याला पूर्ण उपचार मिळावे
त्याला त्याला पूर्ण उपचार मिळावे
यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईल.
यासाठी
जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्यांच्यासोबत बसणे, खाणे, फिरणे
त्यांच्यासोबत बसणे, खाणे
याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही.
याबाबत कुठल्याही प्रकारचा
मी मी अशी
मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष् कुष्ठरोग पीडित व्यक्तींबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. मी अशी ही शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न
पूर्ण
पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.